नमस्कार, आज आपण पाहणार आहोत की जनावरांमुळे होणारे शेतीतले नुकसान आणि पिकाचे नुकसान होणारी भरपाई कशाप्रकारे आपण त्याची ऑनलाईन नोंदणी किंवा त्याचा ऑनलाईन ॲप्लिकेशन कशाप्रकारे करू शकतो याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर यासाठी पहिले आपल्याला सर्वप्रथम क्रोम किंवा इतर कोणत्याही ब्राउझरमध्ये सर्चिंग बारमध्ये टाईप करायचं आहे. या टायपिंग बारमध्ये आपण फॉरेस्ट डिपार्टमेंट महाफॉरेस्ट म्हणून सर्च करायचं आहे. मी टाईप करतो अशा प्रकारे महाफॉरेस्ट असं अशा प्रकारे टाईप करायचं आहे आणि याला सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्याला असं जे वन विभाग महाराष्ट्राची वेबसाईट आहे ते आपल्याला दिसून येते. यावरती जाऊन आपल्याला अर्ज प्रक्रिया पूर्णपणे पार पाडायची आहे. जे सर्वप्रथम येणारं पोर्टल आहे यावरती आपण क्लिक करू. यावरती क्लिक केल्यानंतर इंटरनेटची स्पीड कशी आहे त्याच्यावर डिपेंड आहे तुमचे तुमचं जे वेबसाईट आहे ते कशी चालणार. यासाठी वेळ पण लागू शकतो कारण इंटरनेटची स्पीड चांगली पाहिजे. तर यामध्ये आपल्याला भरपूर काही ऑप्शन दिसतात, जसं की मुख्य पृष्ठ, आमच्याबद्दल, लोकसेवा अधिनियम, माहिती अधिकार. आपल्याला जिथं अर्ज करायचा आहे ते म्हणजे लोकसेवा अधिनियम माहितीचा सॉरी माहिती अधिकार या डॅशबोर्डवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मी क्लिक करून घेतो आणि आपण क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस आपल्याला दिसून येतो. लोकसेवा अधिनियम माहितीचा अधिकार, सेवा हक्क कायदा याबद्दल आपल्याला माहिती इथं दिसून येते. आपण काय करायचं, आपल्याला यामधलं काहीच हवं नाही, म्हणजे काहीच कोणत्याच प्रकारचे याचे आपल्याला काम नाही आहे. आता आपण खाली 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 जाऊन आपल्या जो हानी झालेला आपल्या वन्य प्राण्याच्या हल्ल्यांमुळे झालेले जमीन पीक नुकसानीकरिता नुकसान भरपाई मंजूर करणे, ह्या जो आपल्याला पाचव्या नंबरचा कॉलम आहे वन्य प्राण्या वन्य प्राण्यांच्या हानीमुळे झालेले पीक नुकसानीकरिता नुकसान भरपाई मंजूर करणे या डॅशबोर्डवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे पाच नंबरचा जो कॉलम आहे हा यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. तर हे जे लिहिलेलं आहे त्याच्या पुढे जे अप्लायचं ऑप्शन आपल्याला दिसून येते हा इथं आपल्याला क्लिक करायचा आहे. इथं क्लिक केल्यानंतर थोडं लोड खाणार कारण की वेबसाईट हे याला हाय स्पीड हवी होती, म्हणजे हाय स्पीड इंटरनेट कनेक्शन यासाठी लागतं आहे. आणि ओपन झाल्यानंतर पब्लिक सर्व्हिस यामध्ये आपल्याला असा इंटरफेस दिसून येते. आपल्याला इथं जे टाईप करायचं आहे ते आपल्याला योग्य माहिती यामध्ये भरायची आहे. तर नुकसान भरपाई मंजूर करणे ह्या जो फॉर्म आहे तो आपल्याला स्पष्ट आणि स्पष्ट अक्षरात म्हणजे मराठीमध्ये किंवा मग इंग्लिशमध्ये जिथं जे मागते त्याचप्रमाणे आपल्याला भरायचं आहे. इथं पहिल्या कॉलममध्ये आपल्याला ऑनली marathi यामध्ये म्हणजे अर्जदाराचे पूर्ण नाव हे मराठीच्या शब्दातच लिहायचं आहे आणि ह्या जो नंबर आहे आधार क्रमांक हा इंग्लिशमध्ये टाईप करायचा, मोबाईल नंबर इंग्लिशमध्ये टाईप करायचा आहे आणि पिकाचे नाव हे आपल्याला कसं टाकायचं या प्रकारे चार नंबरचा जो कॉलम दिसत आहे आपल्याला नुकसानीचा प्रकार, तर आपलं जे नुकसान झालेलं आहे ऊस म्हणा किंवा मग ऊस नसेल तर पिकामधला कोणता प्रकार असेल किंवा मग फळबाग फळामधला कोणता प्रकार असेल ते आपल्याला निवडायचा आहे. तर माझ्या इकडे माझं जे नुकसान झालेलं आहे ते म्हणजे पीक आणि पिकामध्ये नेमका कोणता प्रकार, तर ते इथं आपण टाईप करून देऊ. इथं marathi टाईप करायचा. तर माझं जे नुकसान झालं आहे ते कपाशीचं झालेलं आहे, तर मी इथं kapasi लिहितो.
अशा प्रकारे आपल्याला त्या पिकाचं नाव एंटर करायचं आहे. आणि इथे ऑनली marathi आणि शेतकऱ्याचं नाव पुन्हा यामध्ये मराठीमध्येच टाईप करायचं आहे. आणि नाव एंटर केल्यानंतर इथं जे आपल्याला क्रायटेरिया निवडायचा आहे तो एफ डी विंग्स हेच हेच याच प्रमाणात आपल्याला निवडायचं आहे. एफ डी विंग्स याच प्रकारामध्ये आपलं जे नुकसान होत होते किंवा मग काही प्रकार आहेत त्या याच प्रकारामध्ये येते. आणि एफ डी विंग्समध्ये आपल्याला हे जे त्याच्या पुढचा जो जिल्हा निवडायचा आहे म्हणजे ज्या जिथं आपली शेती अवेलेबल आहे आणि जी ज्या जिल्ह्यामध्ये आपली शेती आहे तिथला जिल्हा आपण सिलेक्ट करायचा. माझ्या केसमध्ये अमरावती जिल्हा येते. आणि नंतर तालुका आपल्याला निवडायचा आहे. तालुक्यामध्ये जो तालुका आपला आहे तो निवडायचा आहे. इन केस माझा तालुका दर्यापूर येणार तर मी दर्यापूर इथं टाईप करणार. आणि नंतरचा जो फॉरेस्ट एरिया म्हणजे जे आपला जवळपासचं ऑफिस फॉरेस्ट डिपार्टमेंटचं आहे जिथं अवेलेबल आहे ते ऑफिस आपल्याला निवडायचं आहे. माझ्या केसमध्ये परतवाडा परतवाडा हे मला नजदीक म्हणजे जवळ येणार आहे तर मी ते निवडतो. आणि परतवाडा ऑफिस निवडल्यानंतर हा आपण यासाठी निवडत आहे की जे जवळचा एरिया आपल्याला येणार आहे ते फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला फिजिकली तो फॉर्म त्या ऑफिसमध्ये नेऊन द्यायचा आहे. यामध्ये आपल्याला अजून काही कागद लागतील त्याप्रमाणे ते जे फिजिकली डॉक्युमेंट आहेत ते आपल्याला तिथं द्यायचे आहेत. आणि इथं जे गाव येणार आहे तुमचं, ज्या गावामध्ये तुमचं नुकसान झालेलं आहे ते इथं गाव निवडायचं आहे. तर माझ्या गावामध्ये नुकसान झालेलं आहे त्या या गावाचं नाव जर या यादीत असेल तर फारच चांगलं, तेच निवडायचं. जर नसेल तर आजूबाजूचा एरिया पण निवडू शकतो आपण. जसं की माझ्या केसमध्ये दर्यापूर येणार तर मी दर्यापूर निवडतो. दर्यापूर हा तालुका पण आहे आणि तालुका असल्या कारणाने आपणही निवडू शकतो. इथं गावाचे नाव जसे एंटर करा म्हणते, आपण इथं नाव करायचं नाही कारण की इन केस इथं एंटर करतो तर आपल्याला पुढे चालून एरर येते, म्हणजे आपण ते करू शकत नाही, म्हणजे पुढे जाऊ शकत नाही. त्याच्यापेक्षा नाही माहिती टाईप, गावाची माहिती टाईप करायची नाही. तर इथंचा पत्ता लिहायचं लिहून घेतो मी, दर्यापूर डिस्ट्रिक्ट अमरावती म्हणजे जिल्हा अमरावती. अशा प्रकारे तुमचा पूर्ण परिपूर्ण ॲड्रेस तुम्ही टाईप करायचा आहे. मी इथं तुम्हाला समजेल असं टाईप केलेलं आहे आणि ते बाय डिफॉल्ट टाईप केलेलं आहे मी. आणि इथं आपल्याला पुढच्या कॉलममध्ये घटनेची दिनांक म्हणजे घटना म्हणजे तुमचं नुकसान, प्राण्यांमुळे झालेलं नुकसान हे कोणत्या तारखेला झालं ती तारीख इथं निवडायची आहे. सपोज एक तारखेला झालं, मी इथं सपोज एक तारीख एक एक सव्वीस निवडली. आणि पुढचा जो आहे बँक डिटेल्स, बँकेचा तपशील, यामध्ये पण तुम्हाला बँकेचा तुमच्या बँकेचा तपशील यामध्ये एंटर करायचा आहे. इथं बँकेचे नाव इंग्लिशमध्ये लिहायचं आहे आणि खातेधारकाचे नाव हे मराठीत टाईप करायचे आहे. आणि खाते क्रमांक हा इंग्लिशमध्ये आणि I F C I code पण इंग्लिशमध्ये टाईप करायचा आहे. आणि त्याच्या खाली जे आहे ते लागणारे डॉक्युमेंट आपल्याला यामध्ये बँकेचं पासबुक जे की पी डी एफद्वारे आपल्याला सबमिट करायचे आहे, पी डी एफमध्ये लागतील हे, आणि आधार कार्डची कॉपी आणि एन ओ सी आणि सातबारा हे लेटेस्ट डॉक्युमेंट आपल्याला यामध्ये अपलोड करायचे आहे. आता इथं जे एन ओ सी आहे, एन ओ सीमध्ये ना हरकत प्रमाणपत्र हे आपल्याला अपलोड करायचं आहे. ना हरकत प्रमाणपत्र इथं डाउनलोड करून घेतो. डाउनलोड केल्यानंतर असं आपल्याला ते दिसून येणार आहे.
यामध्ये पीक नुकसानीचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराकडील सातबारा, तर अर्जदाराकडील सातबारावर असलेले इतर वारसांचे द्यावयाचे ना हरकत प्रमाणपत्र हे एन ओ सी आपल्याला योग्यपणे भरून आपल्याला त्यामध्ये अपलोड करायचं आहे. जसं की सामायिकचं जर काही असं शेतीमध्ये प्रकार असेल तर त्यांच्याकरिता आहे आणि नसल सिंगल जर शेत असेल तरी त्यांना पण हे भरून द्यावंच लागतं, हे अनिवार्य आहे. हे सगळे योग्य माहिती आपण भरून इथंच खाली त्यांचं नाव, सही सही आणि नंबर टाकून हे आपण घ्यायचे आणि पी डी एफच्या स्वरूपात आपण यामध्ये एन ओ सीमध्ये अपलोड करायचे एन ओ सी कॉपी. आणि सगळं भरून घेतो मी आणि नंतर कसा इंटरफेस येते ते तुम्हाला दाखवून देतो. ही सगळी माहिती भरून घेतल्यानंतर मी बाय डिफॉल्ट हे तशीच ठेवलेली आहे. याच्या आधी मी रजिस्ट्रेशन केलं आहे म्हणून मी हे अशीच राहू दिलेली आहे. मी दाखवतो तुम्हाला. असं ह्या कॅप सगळी माहिती भरल्यानंतर आपल्याला ह्या कॅपचा एंटर करायचा आहे आणि इथं खाली सबमिट हे बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर सगळी माहिती योग्यरित्या जर भरलेली असेल आपण आणि डॉक्युमेंट योग्यरित्या जर भरलेले असतील तर आपल्याला रजिस्ट्रेशनचा असा इंटरफेस येणार आहे. इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि इथं आपण भरलेली माहिती हे दिसणार आहे. इथं अपलोड केलेले डॉक्युमेंट दिसतील आपल्याला. हे जे पावती आहे आणि हे जे रिसिप्ट आहे हे इथं प्रिंट पावती म्हणून इथंच आपल्याला दिसत आहे. इथून प्रिंट आपण कस्टमर म्हणा किंवा मग ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांना म्हणा हे पावती फिजिकली आपल्याला त्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या ज्या ऑफिस आहे आपल्या नजदीकचं म्हणजे जवळचं तिथंच आपल्याला नेऊन द्यावायची आहे. यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत, बँक कॉपी, बँकची झेरॉक्स, आधार कार्डची कॉपी, एन ओ सी जे आपण आता अपलोड केली आणि सातबारा आणि नुकसान झालेले जे कलर फोटो काढायचे जी पी एस प्रणालीद्वारे ते आपल्याला त्या ऑफिसमध्ये नेऊन द्यावायचे आहे. त्याचा जो एक अर्ज आहे तो पण जवळपासच्या सेतूमधून किंवा मग सी एस सी सेंटरमधून मिळेल, तो पण घेऊन जायचा आहे. आणि ह्या अर्जाची पावती घेऊन जवळच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये म्हणजे आपण नोंदणी करतो त्या दिवसापासून तर चार पाच दिवसाच्या आत आतमध्ये आपल्याला ते नेऊन द्यायचे आहे. नंतर याच्यावर ते प्रक्रिया करणार आहेत आणि ते शेती त्याची जे टीम असते बॅकअप टीम ते शेती बघायला येणार आहे आणि याचं जे काही बनणार आहे, जे काही तुमचा मोबजा बनणार आहे तो तुमच्या खात्यामध्ये डी बी टी प्रणालीद्वारे पाठवण्यात येणार आहे. ठीक आहे. हे अशी अर्ज जे ऑनलाईन प्रक्रिया आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. एकदम सोपी आणि सरळ प्रोसेस आहे, ते तुम्ही घरी बसून पण सुद्धा करू शकता. नाहीच जमेल तर सी एस सी सेंटर किंवा सेतूच्या मार्फत तुम्ही भरू शकता. धन्यवाद. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक आणि कमेंट जरूर करा.